आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखूक आणि निर्भीड जीवनात दुःख आणि प्रतिकूल परिस्थिती येत असते आणि जातही असते त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीला दोष देत बसू नका जिद्द चिकाटी आणि परिश्रम करा तुम्हाला यश नक्कीच मिळणार असे मत सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केलं आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त युवा नेते मयूर शेटनिकम व भाजपाच्या युवती जिल्हाध्यक्ष सो शोभाताई तोडकर यांनी मिरजेतील आळतेकर हॉल येथे स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते याप्रसंगी आमदार सुरेश भाऊ खाडे हे बोलत होते यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी माजी महापौर संगीताबाई खोत रुपाली देसाई उमेश हारगे अजिंक्य हंबर यांच्यासहित अधिकारी उपस्थित होते या स्वयंरोजगार मेळाव्याला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला एक किचन एक बँक अकाउंट एक विचार आणि एकत्र कुटुंब पद्धती याचमुळे आमचे खाडे कुटुंब यशस्वी होऊ शकलं असंही आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी सांगितलं भारतीय जनता पार्टी व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र एम सी ई डी उद्योग भवन यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत लाभार्थ्यांच्यासाठी या स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं नवीन उद्योग रोजगार करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना बँकेकडून कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं सभासदांसाठी अत्यल्प कागदपत्रांमध्ये जिल्हा उद्योग केंद्र सी एम ई जी पी अंतर्गत ऑफलाईन नोंदणी करण्यात आली हे अर्ज उद्योगांमार्फत निशुल्क ऑनलाईन अपलोड करण्यात येणार आहेत उद्योजकता विकास परिचय कार्यक्रमांतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम कर्ज प्रकरणी याविषयी अधिकाऱ्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले नमस्कार भारतीय जनता पार्टी जिल्हाधिकारी काल एक जून शासनाची योजना आहे या योजनेअंतर्गत आपण जे जे लोक आहेत आपल्या समाजामध्ये त्यांना छोटे मोठे उद्योग करायचे आहे व त्यांना आर्थिक पाठबळ मिळवली तर त्यासाठी आम्ही जे हा रोजगार मिळावा बनवला आहे या मेळाव्याअंतर्गत आपण लोकांना पाच हजारपासून एक करोडपर्यंत आर्थिक मदत देतो शासनातर्फे आणि त्याला आपली कॅटेगरी ठरलेली आहे की आमच्या शहरी आणि ग्रामीणला थोड्या परत तास व्हायच असेल उत्पन्न असेल ते आपण अनेकांना उत्पन्न देतो आपल्या समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत की ज्यांच्याकडे भरपूर कौशल्य आहे कष्ट करायची तयारी आहे पण त्यांना अगदी पाडवा नाही आहे त्यांना कुठल्या संधी निर्माण होत नाही पण त्या एकंदरीत संधी निर्माण करून देण्याचं काम आम्ही दोघांनी आलेलं आहे आपल्या समाजामध्ये कुठेही तरुण असतील तरुणी असतील त्यांनी म्हटलं नाही पाहिजे की माझ्याकडे काम नाही आहे प्रत्येकजण आपल्या पायावरती स्वतः उभा राहिला पाहिजे आणि समाजाला दाखवलं पाहिजे समाजासाठी त्यांचं उदाहरण बनलं पाहिजे तर या हेतूनं आम्ही हा मेळावा आयोजित केला आहे तर या मेळाव्यासाठी भरपूर लोकांनी सहभाग दर्शवला त्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि सांगली जिल्ह्यातली ही एकमेव अशी मोठी नोंदणी आमच्या या मेळाव्यातर्फे झालेली आहे जवळपास एक वर्षाच्या आसपास पाच नोंदणी आम्ही आता उद्योग करत आहोत तर सगळ्यांनी असंच आम्हाला सपोर्ट करावा आमच्या पाठीमागे उद्या उभा राहा